अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर शहरातून एक मोठी धक्कादायक बातमी समोर येते. दर्यापूर शहरातील तहसील कार्यालय समोरील धनंजय लॉजच्या पाठीमागं काल मध्यरात्रीच्या सुमारास इसमाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आज पहाटे काही लोक मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांना हा मृतदेह आढळून आला. राजेश इंगळे, राहणार सैनिक कॉलनी असं मृत्यू झालेल्या इसमाचं नाव समजते. मृतक हे दर्यापूर तहसील कार्यालयाच्या समोर वाइंडर म्हणून काम करत होते. काल सायंकाळी 9 वाजताच्या सुमारास मृतक हे आपल्या सैनिक कॉलनीतील लोकांसोबत चर्चा सुद्धा करत असल्याची माहिती समोर आली आहे. मृतक राजेश इंगळे यांच्या डोक्यावर लाकडी काठीनं जबर मारहाण केल्यानं त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचं उघडकीस आलंय. दर्यापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून घटना पंचनामा सुरू आहे. राजेश इंगळे यांची हत्या नेमकी कोणत्या कारणानं झाली याचा अद्यापही शोध लागलेला नसून आता दर्यापूर पोलीस या घटनेचा तपास करतायत. धक्कादायक घटनेनं दर्यापूर शहरात एकच खळबळ उडाली आहे.